आज मी ते दोन कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट होणारे आणि एकदम टेस्टी कुरकुरीत असे meduvade बनवलेले आहेत, जे चवीला तर उत्तम आहेतच पण एकदम झटपटी होतात. तर अशा पावसाळ्याच्या सीझनमध्ये ही अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ह्यासाठी इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. इथे मी दोन मीडियम आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही एकच मोठा बटाटासुद्धा घेऊ शकता. आता ते बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि एका लहान किसणीने आता हे किसून घ्यायचे आहेत. अगदी फार जाड किसणीने किसू नका, अगदी लहान किंवा मीडियम आकाराच्या किसणीने हे तुम्ही किसून घ्या. तर दोन्ही बटाटे आता आपले की छान किसून झालेले आहेत. आणि आता आपण काय करायचं, लगेचच हे बटाटे एका भांड्यामध्ये घालूयात.
बटाटा आपल्याला तुम्ही बघू शकता हलकासा काळा पडत आलेला आहे. तो असा काळा पडू नये, लाल पडू नये म्हणून लगेचच ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी अगदी वरपर्यंत बऱ्यापैकी पाणी घालूया आणि त्यानंतर आपल्याला हा बटाटा अगदी पाच एक मिनिटं असंच ठेवून देऊया, म्हणजे त्यातला स्टार्च जे आहे ना ते निघेल. आणि नंतर अशा हलक्या हाताने ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने ते आपण अशा प्रकारे धुवून घेऊया, म्हणजे काय होईल, त्याच्यातली स्टार्च निघून जाईल आणि आपले जे meduvade आहेत ना ते छान असे कुरकुरीत होतील. इव्हन तुम्ही कधी भजी पण बनवत असाल ना बटाट्याची अशी किसून, तर त्यामध्ये तेव्हा त्यावेळेला सुद्धा ही प्रोसेस करा, म्हणजे भजी सुद्धा छान कुरकुरीत होतात. तर ह्याच्यातला पूर्ण स्टार्च मी काढून घेतलेला आहे. अगदी छान ते अगदी तुम्ही बघू शकता बटाटा अगदी छान सुट्टा सुट्टा झालेला आहे. त्यामुळे आपले जे meduvade आहेत ना ते छान असे कुरकुरीतही होतील. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी एक पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, गॅस लावूया. दोन टीस्पून ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्या. मग ह्यामध्ये घातलूया अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे आणि ते दोन्ही छान तडतडले की त्यामध्ये घालायचं थोडंसं हिंग. चांगलं मिक्स करून घेऊया. राई आणि जिरं छान तडतडलं पाहिजे. मग त्यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मिरची. मी इथे तीन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक डहाळी कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं ना अशी हाताने चांगली तोडून अगदी बारीक करून घ्यायची आणि ती ह्यामध्ये घालायची आहेत. तर गॅस मीडियमवर ठेवलेला आहे आणि हे चांगलं परतून घेऊया. मिरच्यांचा ना छान असा घमघमाट आला पाहिजे. आणि मग ह्यामध्ये अर्धा कांदा मी बारीक चिरून ह्यामध्ये घातलेला आहे. आता हे सगळं चांगलं परतूया जोपर्यंत कांदा हलक्यासा गुलाबी रंगावर येत नाही आणि थोडासा पारदर्शक होत नाही. तर हलकं कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण एक वाटी सेट करूया, जे आपण पुढच्या प्रमाणासाठी सुद्धा वापरणार आहे. तर ह्या वाटीने मी दोन वाट्या पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. हलकंसं ढवळून घेऊया आहे, म्हणजे चांगलं त्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि आता आपण गॅस थोडासा फास्ट करूया आणि हे चांगलं पाणी उकळू देऊया.
आता पाण्याला एक उकळी आलेली आहे. हलकंसं असं ढवळून घेऊया आणि आता ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. तर इथे मी अंदाजाने एक टीस्पून मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि मग ह्यामध्ये आपण जो बटाटा किसून आणि धुवून ठेवला होता तो बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर मिक्स करून घेऊया चांगलं आणि पुन्हा मी गॅस थोडासा फास्ट ठेवलेला आहे आणि फास्ट गॅसवर आता याला चांगलं उकळू देऊया आणि तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे, म्हणजे बटाटा छान शिजेल त्यामध्ये. तर एक दोन उकळ्या आल्या की आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं ना त्याच वाटीच्या मापाने इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीक रवा घेऊ शकता, जाडा रवा घेऊ शकता. आता गॅस मीडियमवर किंवा लोवर करूया आणि हे जे मिश्रण आहे ते बराबर असं मिक्स करूया. त्यामध्ये कुठेही गुठळ्या राहता कामा नये, म्हणून जोपर्यंत हा रवा पूर्ण पाणी शोषून घेत नाही ना तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू हा रवा जो आहे ते पाणी शोषून घेईल, रवा फुलेल आणि हळूहळू हे घ-, मिश्रण जे आहे ना ते घट्ट होईल, पॅन सोडावं ला-, सोडायला लागेल. ते जोपर्यंत हे मिश्रण पॅन सोडत नाही तोपर्यंत आपण ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पॅनला कुठेही चिकटलेलं नाहीये, सगळं पॅनमधून हे सुटलेलं आहे. आता ह्यावर झाकण ठेवूया, गॅस एकदम लोवर आहेच आणि दोन ते तीन मिनिटं त्याला एक छान वाफ येऊ देऊया. दोन ते तीन मिनिटं जोपर्यंत ह्याला वाफ येते तोपर्यंत मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात, मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल. आता गॅस बंद करूया आणि हे जे मिश्रण होतं रव्याचं ते आपण एका परातीत किंवा ज्यामध्ये तुम्ही पीठ मळता अशा भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया. आत्ता हे मिश्रण फारच गरम आहे, तर अशा वेळेला ह्यामध्ये हात घालून आपण मळू शकत नाही, तर अशा प्रकारच्या सॅ-, स्पॅटुलाने किंवा वाटीने आपण हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. त्यामधले गुठळ्या आपल्याला सोडायच्या आहेत आणि अशा वेळेला काय करायचं की थोडासा फॅन लावायचा आणि हे मिश्रण हळूहळू थंड पण करत जायचं. आपल्याला हे मिश्रण कोमट झालं ना की आपण हलक्याशा हात, हाताला थोडंसं तेल लावून पुन्हा थोडंसं मळून घेऊ शकतो. तर आता आपलं हे मिश्रण बऱ्यापैकी हाताला सोसेल इतपत कोमट झालेलं आहे. फार जास्त हे मिश्रण थंड करू नका, नाहीतर मग काय होईल, अगदी कडक होईल आणि आपले वडे बनणार नाहीत. तर मिश्रण कोमट असतानाच आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे. तर हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला जेवढा वडा हवा आहे तेवढा मी गोळा करून घेतलेला आहे. चांगला गोळा व्यवस्थित ना सगळ्या बाजूने बंद करायचा, कुठून क्रॅक नाही राहिला पाहिजे. आणि अशा प्रकारे चांगला गोळा करून आपल्याला मेदू वड्याप्रमाणे त्याला आकार द्यायचा आहे. आणि छान असा ह्यामध्ये मी एक होल केलेला आहे. हे होल करण्यापूर्वी थोडंसं बोटाला तेल लावा आणि होल करा, म्हणजे एकदम परफेक्ट असा त्याला होल येतो आणि तुमचा असा छान असा ह्याला शेप आलेला आहे.
आणि आपला हा meduvada तयार आहे तयार तळण्यासाठी. तर अशा प्रकारे मी सर्व meduvade तयार करून घेतले आणि ह्या मेजरमेंटमध्ये साधारण एक बारा ते पंधरा वडेमध्ये तयार झाले होते. जोपर्यंत हे वडे मी इथे बनवायला घेतले ना तोपर्यंत मी तेलही तापत ठेवलं होतं. तर आपलं तेल तापलं की नाही चेक करूया. त्यासाठी मी थोडंसं पिठाची पुरी करून पाहिली आहे, तर अगदी पटकन ती वर आल्या, म्हणजे आपले हे तेल जे आहे ना ते फ्राय करण्यासाठी तयार आहे. तर आपण एक एक करून वडे ह्यामध्ये हळूहळू सोडूया. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हलके हल आता मीडियम फ्लेमवर हे वडे छान फ्राय करून घ्यायचे. हलकेसे ब्राऊन झाले ना की आपण ते पलटी करूया. पण थोडासा याला वेळ जातो छान ब्राऊन यायला, तर साधारण पाच मिनिटं भर आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे ना खूपच छान लागतात, टेस्टी लागतात. ह्याबरोबर मी ना एक हिरवी नारळाची चटणी केली होती, तुम्ही दुसऱ्या सॉस बरोबरही खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणी बरोबर सुद्धा हे वडे खाऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी छान असा याला रंग आलेला आहे. आणि काढताना तेल निथळून छान असं काढून घ्यायचं, म्हणजे जास्त तेलकट होत नाही. आणि तेल गॅस हे तळताना गॅस फार मंद याच्यावरही ठेवू नका, नाहीतर मग ते वडे जे आहेत ना तेल शोषून घेतात आणि नंतर मग फारच तेलकट होतात. आता तुम्ही बघू शकता वडे अजिबात तेलकटही झालेले नाही आहेत आणि अगदी छान असे आपले हे वडे बनवून तयार आहेत. बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी छान जाळीदार आणि सॉफ्ट असे वडे तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी Ritika Sawant Kitchenला फेसबुकवर फॉलो करा, इन्स्टावर फॉलो करा आणि यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया आता एका मस्त चविष्ट रेसिपी बरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.